अभिनेत्री prajakta mali कायमच तिच्या सौंदर्याने चाहत्यांना घायाळ करत असते. तिचा अभिनय, नृत्य या सगळ्याच गोष्टी त्यांचं लक्ष वेधून घेतात. नुकतंच प्राजक्ता फुलवंती या सिनेमातून मुख्य भूमिकेतून आपल्या भेटीला आली. याचसोबत या सिनेमातून निर्मिती क्षेत्रात सुद्धा पदार्पण केलं. तर तिचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा तितकंच चर्चेत असतं. प्राजक्ता लग्न कधी करणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. नुकतंच तिने सोशल मीडियावर आस्क मी नाव हे सेशन घेतलं. यावेळी एका चाहत्यांनी चक्क तिला लग्नासाठी मागणी घातली आहे. तू माझ्याबरोबर लग्न करणार का? तुझ्यामुळे मी पण लग्न केलं नाही, लव्ह you, असं तिच्या एका चाहत्याने विचारलंय. यावर प्राजक्ता म्हणाली, माझं काही खरं नाही, तुम्ही करून टाका. प्राजक्ताच्या या उत्तराने ती आता लग्न करणार की नाही असा प्रश्न अनेकांना पडलाय. प्राजक्ता आजवर तीन अडकून सीताराम, पावनखिंड, पांडू, तांदळा, वाय यासारख्या अनेक सिनेमांमध्ये झळकली. तर जुळून येती रेशीम गाठी या मालिकेत तिने साकारलेली मेघना प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. सध्या ती सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्राच्या नव्या पर्वाचं सूत्रसंचालन करते. याचसोबत तिचा प्राजक्ता राज ज्वेलरी ब्रँड सुद्धा अगदी उत्तम सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी प्राजक्ताने बेंगलोर येथील आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आश्रमात ध्यान करण्यासाठी गेली असल्याचं प्रेक्षकांसोबत शेअर केलं. यावेळचा अनुभव सुद्धा तिने सांगितला. तर तिथल्या श्री श्री रविशंकरजी यांना सुद्धा तिने लग्न करणं गरजेचं आहे का असा प्रश्न विचारला होता. प्राजक्ताचा तो व्हिडिओ सुद्धा चांगलाच व्हायरल होतोय. तर राजश्री मराठीशी बोलताना प्राजक्ताने तिच्या पास्ट रिलेशनशिपबद्दलच्या काही गोष्टी सुद्धा शेअर केल्यात. तुम्हाला प्राजक्ताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.